श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवान प्रभू रामचंद्राच्या सहा गुणवर्यांचं अर्थात गुणांचं चिंतन आपण करत आहोत. श्री नावाचा गुण, श्री याचा अर्थ संपत्ती. संपत्ती नावाचा गुण प्रभूकडे किती आहे याबद्दल फार विस्तार करण्यापेक्षा जसं क्षीरसागरामध्ये नारायणाची सेवा करण्याकरता लक्ष्मी आहे, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी फार गोड वर्णन केलंय. मग सर्व भावे करुणी सेवा, अभिमानू सांडुनी पांडवा, ते पाय धुवावयाची या दैवा पात्र झाली. तसा एक अभंग सुद्धा आहे, पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुळती. भगवंताची सेवा करणारी लक्ष्मी नारायण रूपामध्ये भगवान जेव्हा असतात तेव्हा ती लक्ष्मी असते आणि तेच नारायण जेव्हा प्रभू रामचंद्राच्या रूपामध्ये येतात तेव्हा ती सीता असते. सीता म्हणजे श्री आणि ती श्री प्रभू रामचंद्रांच्या सदैव समवेत आहे. पतिव्रता जगामध्ये जर शोधायचे असेल तर सगळ्यात मोठं उदाहरण सीतेचंच आपल्याला द्यावं लागेल. दशरथाची सून, जनकाची लेक आणि जगाच्या मालकाची पत्नी असताना चौदा वर्षे अनवाणी पायानं प्रभूच्या मागे चालली. सुखाची कधी आठवण काढली नाही आणि दुःखाची कधी तक्रार केली नाही. अशी श्री ज्या प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये आहे त्या प्रभू रामचंद्राच्या गुणवर्यांचं चिंतन आपण किती करावं. अशा श्री युक्त असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या लीला शांतिब्रह्म संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये ओवीबद्ध पद्धतीने सुंदर वर्णन केले आहेत. त्या ऐकण्याचं सौभाग्य आपल्याला लाभत आहे. रामभक्त महारुद्र राघोजी मुंडे यांच्या सुमधुर आणि रसाळवाणीतून पुन्हा पुन्हा हा श्रवणाचा योग आपल्या सर्वांना येवो हीच प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना. श्रीराम जय राम जय जय राम.